जागतिक महासत्ता निर्माण करणारे सम्राट अशोक, स्वराज्याचं स्वप्न ज्या माऊलीनं दाखवलं त्या मासाहेब जिजाऊ, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, अटकेपार झेंडे फडकवणारे होळकरशाहीचे संस्थापक मल्हारराव होळकर, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य खऱ्या अर्थानं या भूतलावर पहिल्यांदा जर कुठं प्रस्थापित झालं असेल तर त्या जागतिक कीर्तीच्या लोककल्याणकारी राज्यकर्त्या राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, जगज्जेत्या इंग्रजांना आपल्या पायापुढे लोळायला लावणारे छत्रपती शिवरायांनंतर स्वतःचा राज्याभिषेक करून अनभिक्षित राजा महाराजा झालेले, अठरा लढाया इंग्रजांसोबत लढले, एकही हरले नाही असे महाराजा यशवंतराव होळकर, या देशाच्या आद्य महिला स्वातंत्र्य वीरांगना भीमाई होळकर, या देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण ही संकल्पना मांडणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, तितक्याच ताकदीनं त्यांना साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, या देशात पहिल्यांदा आरक्षण ही संकल्पना अस्तित्वात आणणारे लोकर्षी राजा छत्रपती शाहूजी महाराज, या देशात पहिल्यांदा आरक्षणाच्या माध्यमातून तुमचं आमचं जीवन सुकर करणारे, तुमचं आमचं कल्याण करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आणि ज्या ज्या महामानवाने तुमच्या आमच्या कल्याणासाठी देह झिजवला या तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या या कुर्ला गावामध्ये धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा लढा ताकदीनं लढण्यासाठी एक बळ देण्याचं काम होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित आणि ज्यांनी धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा प्रश्न मागच्या अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये उपस्थित केला त्यांचे महाराष्ट्रातील अडीच तीन कोटी धनगरांच्या वतीनं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. असे आमदार विजयसिंह पंडित साहेब ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे आमचे बंधू मोहन नाना देवकाते, ज्यांनी जालन्याचं आंदोलन मोठं करून ते यशस्वी करण्यासाठी ते आतापर्यंत माझ्यासोबत रात्रंदिवस सातत्यानं फिरतात असे सरपंच गोविंदाबा जाधव, प्रल्हाद भाऊ नेमाने, माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठल भाऊ आतमाने, सरपंच संतोष भाऊ काळे, माजी सरपंच बाबासाहेब जोशी, निखिल भाऊ वीर आणि सहकारी या ठिकाणी उपस्थित दिलीप अण्णा गोरे, शामराव अण्णा पडोळे, त्याच पद्धतीनं गेवराहून आलेले आमचे गजानन भाऊ काळे असतील, या ठिकाणी वाघमोडे महाराज असतील, आमचे अमर भाऊ, सर्वच मंडळी, आमचे माऊली या ठिकाणी सव्वा तीन वाजून गेलेत. इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्व उपस्थित आहात. सर्व बांधव, आमच्या मायमावल्या सर्वांना नतमस्तक होऊन जयमल्हार करतो. मी पहिल्यांदा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की सात वाजताची वेळ होती आणि आता सव्वा नऊ वाजलेत, दोन तास उशीर झाला. आपण एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये या ठिकाणी उभे राहिलात. साहेब, आम्ही सकाळी नांदेडमधून निघालो, सात वाजतापासून आमचा हा प्रवास सुरू झाला. तर रस्त्या रस्त्यात लोक थांबलेले आहेत, म्हणजे आम्ही जेवण सुद्धा केलं नाही. आमची मंडळी थांबा म्हणले, अरे म्हणलं अजिबात नाही, चार वाजता मग थोडं रस्त्यात काहीतरी खाल्लं, कारण टाइम मॅनेज करायचा तास दीड तास लेट होत होतो. इतक्या उशिरा सुद्धा बरेच लोक गेले. आम्हाला बरेच लोकांचे फोन आले नाना की भाऊ खूप वेळ झाला, किती वाजतील आम्ही जातो, दूर जायचंय. पंचक्रोशीतले काही लोक आलेले होते. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. बांधवांनो, धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा प्रश्न हा आमच्या जिव्हाळ्याचा, जीवन मरणाचा आहे. आता आमदार साहेबांनी सांगितलं की हा फार मोठा प्रश्न नाहीये, फार किचकट प्रश्न नाहीये, देता येत नाही हा प्रश्न सुटू शकत नाही इतका गंभीर प्रश्न नाही. प्रश्न सोडणं फार सोपं आहे, त्याला लागते राजकीय इच्छाशक्ती. आणि आम्ही नव्यानं मागत नाहीये. ज्या संविधानानुसार हा देश चालतो त्या संविधानानुसार जे कायदे बनले, जे आरक्षण दिलं गेलं, त्या आरक्षणाच्या लिस्टमध्ये अनुसूचित जमातींच्या सत्तेचाळीस जमातींच्या यादीमध्ये जे छत्तीस नंबरला आम्ही आहोत ते धनगर आम्ही आहोत. बाबासाहेबांनी हा अमृतरूपी आरक्षण आम्हाला दिलंय, ते या व्यवस्थेनं कैद करून ठेवलंय, ते फक्त मोकळं करा. जे बाबासाहेबांनी देऊन ठेवलं, तुम्ही लपवून ठेवलं, ते आम्हाला द्या. इतकं सोपं आम्ही म्हणतोय. आमदार साहेबांनी आता सांगितलं ड आणि र. हिंदीमध्ये हजारो शब्द असे आहेत की जे हिंदीमध्ये लिहिताना ड लिहिलं जातं आणि इंग्लिशमध्ये लिहिताना शेवटी आर लिहिलं जातं. साहेब, या जगात, या राज्यात, देशात नाही, या जगात धनगर नावाची जात अस्तित्वात नाही. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणलं जातं. बाबासाहेबांनी इतका बुद्धिमान माणूस त्यांच्या अगोदर जन्माला आला नाही आणि त्यांच्या नंतर आजपर्यंत जन्माला आला नाही. मग हे बाबासाहेबची जात अस्तित्वात नाही, या जातीला आरक्षण का देतील? आणि सोपं नसते. या जाती आज एक जात टाकायची किंवा काढायची इतकं सोपं नाहीये. त्याला सगळं तुमचं पार्लमेंटरी सगळं प्रोसिजर होऊन, राष्ट्रपतींची सही होऊन ती जात त्यात इन्क्लूड आणि बाहेर काढली जाते. मग राष्ट्रपती ज्यावेळेस सही करतात त्या अध्यादेशावर, तर ती जात अस्तित्वात नाही, या जातीला देतील कसं? मग ते कोण आहेत?
मग आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय बी के कुकरे साहेबांनी जेव्हापासून खऱ्या अर्थानं हा लढा प्रज्वलित केला, राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात हा लढा गेला, तेव्हापासून आजपर्यंत एकाही धनगरानं आम्हाला विरोध केला नाही. म्हणजे मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न होता, सबंध ओबीसींनी विरोध केला, आम्हाला आदिवासी विरोध करतात, ते विरोध करतात आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही, कारण त्यांना असं वाटतं की आमचं काही नुकसान होईल. आणि प्रत्येकाला वाटतं, भाऊ जरी असेल त्याला असं वाटतं माझ्यावर अन्याय होईल तो भांडतो, पण आदिवासी सुद्धा आम्हाला भांडतात, वाईट नाही वाटत. पण आम्हाला वाईट याचं वाटतं की आम्हाला एखाद्या धनगराला विरोध करायला पाहिजे होता, कारण आम्ही म्हणतो आम्ही धनगर आहे. एकही धनगर विरोध करत नाही याचा अर्थ हे धनगर अस्तित्वात नाही. जे धनगर छत्तीस नंबरला आहे गजूभाऊ ते आम्ही आहोत. इतका सोपा विषय. आणि त्याच्याही पलीकडं म्हणजे कायद्यात आहे म्हणून आम्ही मानतो मागतो असं नाही. आजकाल या देशामध्ये कायद्यापेक्षा राजा महत्वाचा आहे, सत्ता महत्वाची आहे. राजा बोले दल हाले, राजाने ठरवलं तर काहीही होऊ शकतं. मागच्या काळामध्ये नरेंद्र मोदीजींनी दहा टक्के ईडब्ल्यूएस चं आरक्षण दिलं. साहेब, या देशात एकही आंदोलन झालं नाही, एकही मोर्चा नाही, एकही उपोषण नाही, रास्ता रोको नाही, साधं निवेदन कुणी दिलं नाही. मोदीजींनी दिलं, देऊ शकतात, त्यांचा अधिकार आहे. मग त्याच मोदीजींनी पंढरपूरला लाखो धनगरांच्या समोर सांगितलं होतं की बांधवांनो, तुमचा फक्त मताचा वापर होतो सत्तेसाठी, आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो. अजून सोडवला नाही. या राज्याचे सर्वे सर्वा असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे ज्यावेळेस बारामतीला गेले त्यांनी लाखो लोकांच्या समोर सांगितलं होतं, माझा या प्रश्नावर अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र पुरावे, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं आरक्षण देतो. नाही दिलं. म्हणजे कायद्यात आहे, तुम्ही शब्द दिलाय तरी देत नाही. त्याचं कारण आहे की आमचा साधेपणा, आमचा भोळेपणा. प्रत्येक वेळेस लढा उभा राहतो गजूभाऊ, लढा उभा करणारा प्रामाणिक असतो, त्याचा प्रामाणिक प्रयत्न असतो. असा एकही धनगर या महाराष्ट्रात नसेल की ज्याला वाटतं माझ्या धनगरांचं नुकसान झालं पाहिजे. सगळे प्रामाणिक लढतात, पण आमची फसवणूक होते. आपल्याला नाही वाटत फसवणूक व्हावं, पण हे सरकार राज्यकर्ते प्रचंड चतुर, चाणाक्ष, हुशार आहेत, धूर्त आहेत आणि ते काहीतरी शब्दाच्या चक्करमध्ये आम्हाला फसवतात. मग कधी कमिटीच्या नावावर, कधी आयोगाच्या नावावर, कधी कोर्टाच्या नावावर. आताही तेच चाललं होते, पण त्याचा पाला दीपक बोराडेशी पडला.
मी देवेंद्र फडणवीस साहेब साहेब त्या दिवशी इशारा मोर्चा जो काढला होता, हा फक्त सांगण्यासाठी होता नाना भाऊ, की हे जे लढा उभा आहे ना, हा लढा हा दीपक बोराडेचा नाही, हा लढा महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आहे. मी जे बोलतोय, दीपक बोराडे बोलतोय, पण ही भावना, हे शब्द, हा इशारा, ही चेतावणी महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांची आहे. हे सांगण्यासाठी इशारा मोर्चा होता. आम्ही साहेब, मी उपोषणाला लोक म्हणतात दीपक भाऊना आंदोलन, मी काहीच नाही केलं साहेब. मी पडलेलो होतो, झोपलेलो होतो आणि माझी जी टीम आहे या टीमनेही काहीच नाही केलं साहेब. हे बिचारे माझ्याजवळ बसले होते, माझी काळजी घेत. आंदोलन मी गेल्या पंचवीस पोलीस खात्यात काम केलंय दहा वर्ष जवळपास. हे आंदोलन फार जवळून पाहिली. नोकरी सोडल्यापासून कितीतरी प्रत्येक आंदोलनात सहभागी आहे आणि कितीतरी आंदोलन स्वतः उभे केले. फार मेहनत करावी लागते. गावोगाव जायचं, लोकांच्या पाया पडायचं, चला रे बाबा रे, उठा रे बाबा हो, पैसे जमा करा, याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, तवा कुठं शंभर दोनशे पाचशे हजार दोन हजार लोक जमा होतात. आम्ही इथं एकाही गावात गेलो नाही, कोणालाच म्हणलं नाही आंदोलनात या, कोणाला एक रुपया मागितला नाही. समाजाने ठरवलं आणि समाजानं मनावर घेतलं, समाजानं ही लढाई हातात घेतली म्हणून ते आंदोलन झालं. आजही आमची फडणवीस साहेबांना आपण सत्य दे, आपलं अभिनंदन करावं, कौतुक करावं तितकं कमी आहे की आपण एवढी ठोस भूमिका घेतली. आता काही म्हणतील का जी भाऊ म्हणणारे, लय मलाही फोन आले, पण मी माझ्या मनाला जे पटतं, माझ्या बुद्धीला जे पटतं आणि जे चांगलं असतं, योग्य असतं ते मी करतो. मी कुणाच्याच बापाला घाबरत नाही, हा माझा इतिहास आहे. कोण काय म्हणतं याला अजिबात घाबरत नाही. मला माहिती आहे ना, मी प्रामाणिक आहे, माझा उद्देश प्रामाणिक आहे, माझा विचार प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक काम करतो, मला कुणाला घाबरायची गरज नाही. हे फोटो लागले, मला फोन आले ते आमदाराचे, अरे बाबा त्या आमदारांनी प्रश्न विचारला, त्यांचं अभिनंदन करणं, त्यांचे आभार मानणं, त्यांचं कौतुक करणं आमचं कर्तव्य आहे. आता मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर बांधवाला विनंती करतो, आवाहन करतो, आणि ज्यांना ज्यांना आजच्या या कार्यक्रमात राग येईल मी या स्टेजवर आल्याचा, मी या आमदार साहेबांचं अभिनंदन केल्याचा, त्यांना माझा आता एक प्रकारे आव्हान आहे, भावांना तुमच्या आमदारांना सांगा, उद्यापासून सुरू करा, तुमच्या इथं मीडिया बोलवा, लाईव्ह चॅनलवाले बोलवा, पत्रकार बोलवा आणि त्यांना सांगा की एकवीस जानेवारीला दीपक बोराडे धनगरांचं पिवळं वादळ घेऊन मुंबईमध्ये येणार आहे.
एकवीस जानेवारीच्या अगोदर जर तुम्ही या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, तुम्ही जर धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही, तर आमच्या भागामध्ये वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, सत्तर हजार धनगर आहेत. या धनगरांच्या भरोशावर मी आमदार झालो. तुम्ही जर एकवीस तारखेपर्यंत प्रश्न सोडवला नाही तर दीपक बोराडेच्या अगोदर आम्ही आझाद मैदानात राहू. हे पंडित साहेब म्हणले, यांनी जाहीर सांगितलं. हे जाहीर बोलले म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. हे प्रत्येक आमदारानं महाराष्ट्रातल्या बोलावं. पाच हजार जरी त्या मतदारसंघात धनगर असतील आणि या पाच हजार मतांच्या भरोशावर जरी आमदार झालेले असतील, त्या प्रत्येक आमदाराला, प्रत्येक धनगरानं जाऊन विचारावं की साहेब आमचे मतं घेतले ना? मग ते गेवराईचे आमदार बोलले, जाहीर बोलले. ते कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे, कोणत्या विचारधारेचे आम्हाला काही घेणं देणं नाही. ते आमच्यासाठी बोलतात म्हणून आम्ही त्यांचं कौतुक करणार. उद्या तुम्ही बोला, तुमचं सुद्धा कौतुक करू, तुमच्या घरी येऊन तुमचा सत्कार करू. आमचे दुश्मन नाहीये कोणाशी, आमचे सगळे दोस्त आणि सगळे दुश्मन आहेत. मग माऊली भाऊ जे आपल्या सोबत राहतील, आपणही त्यांच्या सोबत राहायचं. हे जातीपातीचे भूत घालून, हे पक्षाचे भूत घालून आमचे डोके खराब करायचे नाही. आता कळलं पाहिजे हो. आम्ही नुसतेच हुशार म्हणतो स्वतःला. गजूभाऊ आम्ही हुशार नाही. हुशार म्हणजे काय हो? दहावी, बारावी, M Phil, PhD, doctor, engineer, वकील झाला म्हणजे हुशार का? अहो ज्याला आपलं परक, आपला मित्र कोण, शत्रू कोण, चांगलं काय, वाईट काय हे कळत नाही, ते कसले हुशार? कळतंय का आम्हाला काय तर? करते आबा, ज्याचा त्याची विचारधारा, ज्याच्या त्याच्या हे असतात, आपण त्याच्यात जायचं नाही, आपण आपलं काम करायचं. मी सतरा तारखेचं भाषण ऐकलं का? मी आता परत रिपीट करतो. ज्याप्रमाणे अर्जुनाला झाडावरच्या पक्षाचा फक्त डोळा दिसत होता, दीपक बोराडेला फक्त एसटीचं प्रमाणपत्र दिसतं. इकडं काय आहे, इकडं काय आहे, काही घेणं देणं नाही मला. कोण काय म्हणतंय त्याशी काही घेणं देणं नाही. आमचा प्रश्न कसा सुटतो याच्यावर फोकस केला तर ते होणार आहे. आमदार साहेब, मी शपथ घेतली की माझ्या आयुष्यातली शेवटची लढाई आहे, पुन्हा आरक्षण या विषयावर लढायचं नाही. आणि मी धनगर समाज बांधवांना परत सांगतो, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा, धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातली ही शेवटची लढाई असेल. आमच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे. पण कधी? जशी शपथ मी घेतली तशी तुम्ही प्रत्येकानं घेतली तर. लढलो ना आम्ही, वर्षानुवर्ष लढतोय ना, आम्ही लढतोय सातत्यानं. मोर्चा कुठं असू द्या, गजानन काळे पुढे आहे. आंदोलन कुठं असू द्या, नाना भाऊ आहेच. निवेदन द्यायला असले की अमर भाऊ आमचे आहे. हे जे ठरले हे लोक चळवळीतले, हे आपण हाच उद्योग आहे आपल्याला. आमच्या बापानं तेच केलं, आमच्या आज्यानं तेच केलं, आमच्या लेकरांनी पण तेच केलं पाहिजे का नाना?
आता तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही सांगा ना किती वर्ष झाले चळवळीमध्ये काम करता, किती वेळ गेला, किती पैसा गेला. मग जो संघर्ष आम्ही वर्षानुवर्ष करतोय, आमच्या लेकरांच्या वाट्याला तो संघर्ष आला पाहिजे का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून शेवटची लढाई आपण लढतोय. प्रत्येकानं शपथ घ्या, सर्टिफिकेट मिळालं तरी नाही मिळालं तरी शेवटचा लढा आहे. बांधवांनो, येणाऱ्या एकवीस जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानात आपण जाणार आहोत. धनगरांचं जे एसटीचं आरक्षण कैद करून ठेवलंय, या आरक्षणाला मुक्त करायचंय, या अमृतरूपी लाभाला आमच्या लेकरा बाळांपर्यंत पोहोचवायचंय, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करायचंय. याच्याशिवाय दुसरा विषय आमच्या डोक्यात कोणता नाही. कोणी काही म्हणत असेल या कानानं ऐकायचं, त्या कानानं सोडून द्यायचं. आपलं लक्ष आपल्या टार्गेटवर ठेवायचं. आपलं टार्गेट आहे एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी. त्याच्यामुळं आम्ही पंडित साहेब तुमचा मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन करतो महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांच्या वतीनं, की तुम्ही फक्त तिथं प्रश्न उपस्थित नाही केला. म्हणजे तुम्ही पहिले आमदार आहे, तुम्ही मला त्या उपोषणातही बोलले होते की अधिवेशनात बोलू, तुम्ही ते बोलले, आणि आता आज या महाराष्ट्रातले पहिले आमदार आहे की तुम्ही हे जाहीर केलं की एकवीस जानेवारीला आम्ही सुद्धा आझाद मैदानात असणार. एकदा टाळ्या आझाद साहेबांसाठी. येणाऱ्या काळात हेच ओळखा, तुमच्या गावात ग्रामपंचायतचे इलेक्शन असतील, पंचायत समितीचे इलेक्शन असतील, नगरपालिका जिल्हा परिषदचे इलेक्शन असतील, जे लोक तुमच्या लढ्यात तुमच्या सोबत आहे त्यांच्या सोबत पहिले उभे राहा. जे लोक आपल्याला दाखवायला एक करतात, विरोध करतात, आतून बोलतात बोलतात एक, करतात एक, त्यांना ओळखा आणि त्यांना खड्यासारखं दूर करा, तेव्हा आपली लढाई यशस्वी होणार आहे. मी परत एकदा आपण एवढ्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा या ठिकाणी इतका वेळ थांबलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की कोणीतरी म्हणलं आता घर परत एक माणूस, घर परत एक माणूस आल्यानं होणार नाही. घरातल्या प्रत्येक माणसानं ज्याला घरी इमर्जन्सी राहणं गरजेचं आहे तो सोडून सर्वांनी मुंबईला आझाद मैदानात यावं. मल्हार मावळ्यांसोबत आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी सुद्धा असल्या पाहिजे. आमचे मुलं सुद्धा पुस्तकं घेऊन हातात त्या रस्त्यावर बसले पाहिजे, तिथं अभ्यास केला पाहिजे. कारण ज्यांच्यासाठी आई आम्ही संघर्ष करतो त्यांना कळलं पाहिजे ना, फुकटात मिळालं तर किंमत राहत नाही. त्यांना कळालं पाहिजे की हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, शेकडो बांधवांनी आपलं रक्त आटवलंय, जीव धोक्यात घातला, आमच्या कित्येक बांधवांनी आत्मबलिदान दिलं, समाजानं करोडो रुपये आणि अनगिनत अन बहुमूल्य असा वेळ या लढ्यासाठी खर्च केलाय. फुकटात काही मिळत नाही याची जाणीव लेकरांना सुद्धा झाली पाहिजे. म्हणून लेकरांना घेऊन आपल्याला मुंबईत जायचंय. एकदा आमदार साहेब मला पत्रकारांना विचारलं की दीपक भाऊ म्हणे तुम्ही असाल तर मेंढर वगैरे सोबत आणतील का? म्हणलं मेंढरा आणण्याचा आमचा विचार आहे, पण या मुंबईत म्हणलं माणसालाच उभा राहा जागा राहणार नाही, मेंढर ठेवता कुठं?
त्याच्यामुळं एक इतिहास आपण घडवूयात. आमच्या लेकराच्या कल्याण कल्याण कल्याणाचा हा शेवटचा लढा आहे. आपण प्रत्येकानं तनमन धनानं आपले आपसी हेवे दावे, गटतट, पक्षीय मतभेद या सगळ्या गोष्टी विसरून बाजूला ठेवून समाजाच्या लढ्यामध्ये एक दिलानं, एक मतानं, ताकदीनं सहभागी होऊ आणि जिंकू. परत एकदा सर्वांचे आभार मानतो. आमदार साहेबांचे विशेष आभार मानतो की त्यांनी प्रश्न उपस्थित नाही केला तर आमच्यासोबत ताकदीनं राहण्याचा शब्द दिला. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रयत्न केला, सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.